नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम नागरिकांसाठी खुशखबर आणि आनंदाची बातमी. मान्सूनचं आगमन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मान्सून महाराष्ट्रामध्ये आता दाखल झालेला असून नेहमीपेक्षा 12 दिवस आधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्याची हवामान विभागाने आता घोषणा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण 7 जूनला मान्सून दाखल होतो, मात्र यंदा वेळेच्या आधीच मान्सून महाराष्ट्रामधील दाखल झाला असल्यामुळे सर्वसामान्यासह शेतकऱ्यांनाही मोठा दिलासा मिळालेला आहे. दरम्यान मुंबईतही लवकरच आता मान्सून दाखल होईल असे हवामान विभागाने कळविलेले आहे. आज 25 रोजी हा मान्सून दाखल झाला असून मान्सूनने महाराष्ट्रातील देवगडपर्यंत मजल मारली असून आता मान्सून लवकरच पुढील 2 दिवसात महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये प्रसारित होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतातील लवकर कामे आटोपून घ्यावी असे आवाहन भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून करण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज 25 रोजी मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.